तर नमस्कार मंडळी, सर्व काही नाही यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. तर मंडळी, आपण जे लाडकी बहीण योजनेचे फॉर्म भरले होते तर ते फॉर्म अप्रुव्हल म्हणजेच मंजूर झाले असले तरी आपल्या अकाउंटवरती ते पैसे जमा होणार नाही. त्यासाठी आपल्याला हे करणे खूप कंपल्सरी म्हणजेच गरजेचे आहे. म्हणजेच आपण जो लाडकी बहीण योजनेसाठी ज्या महिलांनी अकाउंट नंबर दिले होता म्हणजे जी बँक दिली होती तर ती त्यांच्या आधार कार्डशी लिंक असणे खूप गरजेचे आहे. आणि जर ती बँकेचं अकाउंट आधार कार्डशी लिंक असेल तर तेव्हाच ते पैसे त्यांच्या अकाउंटमध्ये जमा होणार आहे. नाहीतर तुमचं फॉर्म अप्रुव्हल झाला असेल आणि जर तुमचं आधार कार्ड बँकेशी लिंक नसेल तर तुम्हाला ते पैसे मिळणार नाही. म्हणून आपले बँकेचे अकाउंट आपल्या आधार कार्डशी लिंक आहे की नाही, म्हणजेच आपला अकाउंट ते ॲक्टिव्ह आहे की नाही ते पाहणे खूप गरजेचे आहे. तर मंडळी, तुमचे अकाउंट म्हणजेच आधारला लिंक आहे की नाही तर ते कसे पाहिजे, तर याबद्दल संपूर्ण व्हिडिओ तुम्ही पूर्ण पहा आणि तुम्ही आपल्या मोबाईलद्वारे सुद्धा आपले बँकेचे अकाउंट आपल्या आधार कार्डला लिंक आहे की नाही ते सुद्धा तुम्ही चेक करू शकता. तर ते कसे, तर या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती दिलेली आहे. तर तुम्ही अशा पद्धतीने आपल्या मोबाईलद्वारे आपला अकाउंट बँकेशी लिंक आहे की नाही ते चेक करू शकता. तर तुम्ही पहा. त्यासाठी मंडळी, सर्वप्रथम आपल्याला आपल्या गुगलवरती जायचं आहे. गुगलवरती गेल्याच्यानंतर आपल्याला माय आधार UIDAI आपल्या गुगल सर्चमध्ये टाकायचं आहे. त्यानंतर आपल्यासमोर एक नवीन पेज उघडेल. तर my Aadhaar UID government.in याच्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. ते क्लिक केल्याच्यानंतर आपल्यासमोर असं एक नवीन पेज उघडेल. त्याच्यानंतर आपल्याला लॉग इनवरती क्लिक करायचं आहे. लॉग इनवरती क्लिक केल्याच्यानंतर आपल्याला आपला तिथे आधार नंबर सांगितला आहे, तर तो आधार नंबर आपल्याला तिथे टाकायचा आहे. त्यानंतर आपल्याला कॅप्चा सांगितलेला आहे, तर तो कॅप्चासुद्धा आपल्याला इथे टाकायचा आहे. त्यानंतर आपल्याला लॉग इन विथ OTP याच्यावर क्लिक करायचे, म्हणजेच आपल्या आधार कार्डला जो मोबाईल नंबर लिंक आहे तर त्याच्यावरती आपल्याला जो OTP येणार आहे तो आपल्याला इथे टाकायचा आहे. त्यानंतर जो आपल्याला OTP आलेला आहे तो आपल्याला टाकायचा आहे. मग त्याच्यावरती आपल्याला लॉग इन करून घ्यायचं आहे. लॉग इन केल्याच्यानंतर आपल्याला आपल्यासमोर असं एक नवीन पेज उघडेल. त्याच्यानंतर तुम्ही पाहू शकता 5 नंबरला आपल्याला बँक सीडिंग स्टेटसला आपल्याला एक हे दिसतंय, तर त्याच्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. तर त्याच्यावरती तुम्हाला येथे समजून जाईल की आपलं आधार कार्ड कोणत्या बँकेशी लिंक आहे, ते ॲक्टिव्ह आहे की नाही. तुम्ही पाहू शकता आपला आधार नंबरची डिटेल दाखवली जाते, बँक ज्या बँकेचा अकाउंट आहे, त्यानंतर ते सीडिंग स्टेटस ॲक्टिव्ह आहे की डिॲक्टिवेट ते दाखवून जातं. तर अशा पद्धतीने जर तुमचं अकाउंट हे ॲक्टिव्ह असेल तर तुम्हाला काहीच करण्याची जरूरत नाही, म्हणजे तुमचे पैसे आपल्या अकाउंटमध्ये जमा होतील. तर मंडळी, अशीच नवीन नवीन माहिती मिळवण्यासाठी आपल्या सर्व काही नवीन यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, कारण जे आम्ही तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन येऊ ते सर्वात अगोदर तुम्हाला पाहता येईल.